मंगलमय कार्याची सुरुवात एका शुभ कार्यानं व्हावं या निमित्तानं या ठिकाणी गणरायाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला जातोय. त्यानंतर अनुजी ढोळे यांना विनंती करण्यात येते की महाराष्ट्राचं आराध्य दैवत काशी की कला जाती मंदिर की मस्जिद होती, एक शिवबा नहीं होता तो सबकी सुन्नत होती. या ज्ञान हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेले राजे शिवछत्रपती यांना अनुजी ढोले याने या ठिकाणी पुष्पहार अर्पण करायचे. या परिसरातील, या पंचक्रोशीतील अनेक नामवंत मंडळी, या संस्थेशी निगडीत असलेली, सामाजिक संघटनेशी निगडीत असलेली मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. या ठिकाणी नारळ वाढवण्यात आलेले आहे आणि मान्यवर मंडळीला विनंती करण्यात येते की समोर असलेल्या नामफलकाचं अध्यक्ष श्री सुजितजी ढोळे यांनी या ठिकाणी समोरच्या नामफलकाचं अनावरण करून या ठिकाणी ही शाखा विभागीय कार्यक्रमाची जी उपस्थित पदाधिकारी आहेत यांची नियुक्ती झाली ही अधिकृतपणे त्यांनी त्या ठिकाणी जाहीर करायचे. या ठिकाणी नामफलकाचं अनावरण मान्यवर मंडळीच्या हस्ते होते. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्या ठिकाणी अनावरण होत असताना देवाग्रुप सामाजिक संघटना या संघटनेच्या नामफलकाचं अनावरण.
आपण पाहतात मशाल न्यूज आणि आज आटगाव साखरोली इथे देवा ग्रुप संघटनाचं ओपनिंग झालेली आहे. तर आपल्या सोबत आहेत अनुज ढोले, देवानंद ढोले यांचा मुलगा. आज त्यांच्याकडून आपण जाणून घेत आहोत इथे जी शाखा खोलण्यात आलेली आहे आणि देवा ग्रुप संघटनेकडून जे कार्यक्रम करता तुम्ही, तरुण वर्ग जे तुमच्याकडं काय आशेने बघतात आणि तुम्ही जे गोरगरिबांसाठी जे सायकल वाटप असो, काही पण जे कार्यक्रम असतात, रक्तशिबिर असो, यांच्यासाठी तुम्ही जे करता आणि जनतेला तुमचे दोन शब्द मोलाचे काय असणार?
देवाग्रुप संघटना ही नव्याने आपण चालू केलेली आहे, लोकांच्या प्रश्नांचा हल्ल काय प्रश्नांपर्यंत पोहोचण्यासाठी. देवाग्रुप फाउंडेशनचा महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतभर काम होतो. सामाजिक, शैक्षणिक सगळ्या गोष्टी वरती होतात. तसंच आपण नव्याने चालू केले. ही नवीन वर्षाची आपली नवीन सुरुवात आहे. पहिली दुसरी संघटना आहे. पहिली बिरवाडी इथे केलेली आहे आपण.
लाया बिरवाडी.
आणि आपला संकल्प हेच आहे की लोकांचे प्रश्न सोडवायचे. जय देव.
तसेच उद्या आपला श्रीराम प्रभू यांचं UP अयोध्यामध्ये जे 14-15 वर्षे वनवास काढला आणि 500 वर्षे वनवास काढलं, ते उद्या त्यांच्या स्थानीपणे विराजमान होणार आहेत. तर आपल्या संघटनाला तुम्ही काय आवाहन करणार? उद्या कसं कार्यक्रम करायला पाहिजे सर्वांनी?
जय श्रीराम, जय श्रीराम, जय बजरंगबली, जय बजरंगबली.
आपल्या जोडीला आहेत तुषार वेखंडे. उद्या 22 तारीख आहे आणि श्रीराम प्रभू अयोध्यामध्ये विराजमान होणार आहेत. एवढे वर्षे त्याही वनवास भोगला आणि उद्या त्यांच्या स्थानीपणे ते उद्या विराजमान होणार आहेत. तर आपल्या देवा ग्रुप तर्फे आणि महाराष्ट्राच्या जनतेला आणि हिंदुस्थानच्या जनतेला तुमचं मोलाचे शब्द काय असणार?
आजही जय श्रीराम. उद्या 22 जानेवारी म्हणजे हा एक ऐतिहासिक दिवस आहे. या दिवसासाठी कितीतरी कारसेवक, आमचे हिंदू धर्मरक्षक यांची बळी गेलेली आहे आणि उद्याचा दिवस हा त्यांच्यासाठी खास, ही त्यांच्यासाठी मोठी श्रद्धांजली असणार आहे. आणि उद्याच्या दिवशी ही आपली एक हिंदुस्थानाची नवीन दिवाळी चालू होणार आहे. कारण की प्रत्येकाचा एक स्वप्न होता, प्रत्येकाचा एक स्वप्न होता का प्रभू रामचंद्रांचं मंदिर व्हावा आणि उद्या तो होत आहे. याच्यासारखा कोणता आनंदाचा क्षणच नाही.
आपण देवा ग्रुप संघटनेला उद्याचा कसं कार्यक्रम करायचं, नियोजन कसं असणार उद्याचं तुमचं?
आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, म्हणजे आताही आपण येत होतो तर बरेचसे मला वाटते नागपूर, अकोला, वाशिम या जिल्ह्यातनं आता फोन येत होते की उद्या म्हणजे रॅली काढून आपला जो उद्याचा जो मंदिराचा जो उद्घाटन समारंभ आहे त्या निमित्ताने देवा ग्रुप संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या त्यांच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपापल्या परीने छोटे मोठे कार्यक्रम करणार आहेत. आणि जो आता हिंदू धर्मासाठी सर्वात महत्त्वाचा क्षण जो उद्याचा आहे आपल्यासाठी, तो नक्कीच देवा ग्रुप संघटना आपल्या पद्धतीने अतिशय जोशात जल्लोषात याचं स्वागत करणार आहे उद्याच्या दिवसाचा. आणि आज आपण या देवा ग्रुप संघटना साखरोलीच्या उद्घाटन प्रसंगी इथे सर्व ग्रामस्थ इथं उपस्थित राहिलेले आहेत. पहिल्यांदा या सर्व साखरोली ग्रामस्थांचे धन्यवाद की एवढ्या मोठ्या संख्येने देवा ग्रुप संघटनेला तुम्ही पाठिंबा दर्शवलेला आहे. आणि आज सगळे युवकच नाही तर आज महिला भगिनी सुद्धा आम्हाला इथं मोठ्या संख्येने दिसत आहेत, तर त्यांचे सुद्धा विशेष आभार की आज देवा ग्रुप संघटनेची शाखा या आपल्या साखरोली या गावामध्ये भव्य इथं ओपनिंग होते आणि त्याचं स्वागत तुम्ही अतिशय जल्लोषात केलं, त्याबद्दल तुमचा सर्वांचा धन्यवाद. आणि या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी आमचे अध्यक्ष सन्माननीय सुजित पप्याभाई ढोले इथं उपस्थित राहिलेले आहेत. संदीप अप्पा ठाकरे, अनुजभाई ढोले आणि नितेश भाऊ कासार यांची प्रमुख उपस्थिती इथं आपल्याला लाभलेली आहे. यांचे सुद्धा मी ठाणे जिल्ह्याच्या वतीने, शहापूर तालुक्याच्या वतीने यांचे पहिल्यांदा आभार मानतो की आपण इथे वेळात वेळ काढून या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी इथं उपस्थित राहिलेले आहेत. आणि शेवटला जाता जाता एकच मला सांगायचं आहे की आपण ही जी शाखा ओपनिंग केलेली आहे ही फक्त गोरगरिबांच्या प्रश्नांसाठी, न्याय हक्कांसाठी लढण्यासाठी ही शाखेचं ओपनिंग आहे. त्यामुळे इथे जे काही आपले अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष, सचिव, जे काही पदाधिकारी आहेत आणि आमचे विभागीय अध्यक्ष दिनेश भाऊ गोडे यांची सुद्धा आज आम्ही इथे नियुक्ती करत आहोत विभागीय अध्यक्षपदी, तर त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी आहे की या संपूर्ण विभागामध्ये लोकांच्या न्याय हक्कासाठी आपल्याला लढा द्यायचा आहे आणि त्यासाठी रस्त्यावरची लढाई सुद्धा भविष्यात करायची वेळ आली तर 100% देवा ग्रुप संघटना तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे. एवढं बोलून माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आपण पाहत होता MASHAL news.